नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्याला समजत नाही चांगलं असणं वाईट आहे की वाईट असणं चांगलं आहे. इतकं चांगलं करून पाहिलं पण बदल्यात वाईटच मिळतं. आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे तरीही लोक त्या कामात अडथळे आणतात. त्या कामातही लोक दोष शोधतात. कसे जगायचे? चांगलं असूनही काय मिळाले? अशा वेळी काय करावं हे समजत नाही. कोणत्या मार्गाने जावं? मित्रांनो, अशाच एका घटनेमध्ये एकदा नदीच्या किनारी एका गुरुजींना त्यांच्या शिष्याने विचारलं की गुरुवर, तुम्ही आम्हाला नेहमी चांगली शिकवण देतात, पण आजच्या जगात कसं जगायचं? आपण चांगलं जगत राहिलो तरी लोक आपला गैरफायदा घेतात. आजकाल चांगल्या कामाची पण निंदा केली जाते. आजच्या समाजात कसे जगायचे? तेव्हा गुरुजी म्हणाले, मी तुला बोलून सांगू की करून दाखवू? शिष्य म्हणाला, गुरुजी, बोलून तुम्ही नेहमी सांगतात, पण आज काही प्रॅक्टिकल करून दाखवले तर जास्त समजेल. गुरुजींकडे एकसारख्या दिसणाऱ्या तीन लाकडांच्या काठ्या होत्या. तेव्हा गुरुजींनी शिष्याला एक लाकडाची काठी दिली आणि म्हणाले, ह्या लाकडात काटा अडकून थोडं पीठ लावून मासे पकडून आण. शिष्य म्हणाला, ठीक आहे. ते लाकूड त्याने नदीत टाकताच एक मासा पटकन त्यात अडकला. तेव्हा गुरुजींनी त्याला जोर लावून बाहेर काढण्यास सांगितले. शिष्याने सर्व शक्ती पणाला लावली. जास्त जोर लावल्यामुळे लाकूडच तुटले. मग गुरुजींनी त्याला दुसरे लाकूड दिले आणि गुरुजी म्हणाले, ह्यावेळी फार कमी शक्ती लाव. शिष्यानेही तसेच केले. त्याने लाकूड नदीत फेकले आणि मासा त्यात पटकन अडकला. यावेळी शिष्याने अजिबात ताकद लावली नाही आणि मग तो मासा तो लाकूड पाण्यात ओढून निघून गेला. तेव्हा गुरुजी म्हणाले, आता मी तुला तिसरे लाकूड देतो. आता तुला ना जास्त शक्ती लावायची आहे ना कमी शक्ती लावायची आहे. मासा जेवढी शक्ती लावेल तेवढीच ताकद तुला लावायची आहे. यावेळी शिष्याने तेच केले. त्याने मासा इतकीच ताकद लावली. यावेळी मासा पकडला गेला. तेव्हा गुरुजीने शिष्याला विचारले, तुला काही समजले का? शिष्य म्हणाला की गुरुदेव, मला काही समजले नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले की जगही असेच आहे. जर तुम्ही अजिबात ताकद लावली नाही तर लोक तुम्हाला दुर्बल आणि कायर समजतील आणि तुम्ही खूप जास्त शक्ती वापरली मग लोक तुमच्यावर टीका करू लागतील की तू चांगला व्यक्ती नाही आहेस. पण तुमचा विरोध करणाऱ्यांसाठी, स्वतःचे रक्षण करण्यासाठी आणि समाजात चांगले काम करण्यासाठी तुम्ही समान शक्ती लावली तरच तुम्ही तुमचे कार्य करू शकता. जर तुम्ही असे गप्प राहिले मग तुम्ही कोणतेही कार्य करू शकणार नाही. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवा. आपण जे काही काम करतो त्यावर विश्वास ठेवा की आपण त्यामध्ये यशस्वी होऊ. परमात्माची कृपा प्राप्त होईल, कारण आपण चांगले काम करत आहोत. भगवती कार्य हे दैवी कार्य आहे आणि अशा कामामध्ये दैवी मदत मिळते. त्यामुळे चांगले काम करत असताना मध्येच अडथळे आले तर भगवंत हे कार्य नक्कीच यशस्वी करतील असा विश्वास मनात बाळगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.